हे बघितलं का कसं बघतंय, बघितलं का? आला का लगा शामराव तुमच्याकडे बघते बरं का, वाकून वाकून. काय तोंड केलंय का बाळ बघते. काय बोलतय बाबू, काय बोलतय?
आई आई बोलतोय, आई बोलतोय.
नाही नाही
नाही नाही, आजी बोलतोय, आजी.
नाही नाही नाही, काका म्हणते काका.
नाही नाही, मावशी बोलतोय. होय की नाही बाबू?
अरे नको ना बोंबलू, ते पोरग पण रडायला लागलं ना. पण बाय ना, असं काय पोरग आहे हे, पण बसाड्या आवाजातच रडते. अरे असं काय विचित्र कांदाने.
थांबलं, बघितलं ते सगळं थांबलंय ते.
थांबलं थांबलं, राहिलं ना?
राहिलं. अगं किती वेळा सांगितलं रिकामा पाळणा नाही हलवायचा म्हणून. अगं बाई चुकलं चुकलं चुकलं. हे बघा, पाळण्याचं कोण पाया पडतं का? कसं मंदड आहे.
माहिती आहे मला. आज बघतोय का तिला मी? ओ सासूबाई, ज्याला बोलता येत नाही ना त्याच्या बोलण्याचे अर्थ काढताय तुम्ही, आणि जो बोलण्यासाठी मरमर करतोय ना त्याला नुसतं बसवून ठेवलेलं आहे. हो हो दादा, अरे हो हो दादा माने,
हो
इथे का बाळासोबत खेळायला आले का तुम्ही?
हा नाही,
बैठक ठरली आहे ना,
अरे हो लागा ती बी आहे नाही का बरोबर.
तेच आहे, सुरू करा ना.
हा करा करा, चला सुरू करा. काय विषय काय होता शामराव बैठकीचा?
माझी बायको माझ्याकडे नांदत नाही.
त्याच्या आईला लागा ती आहेच का अजून?
हो
आला का 3 वर्ष झाली की त्याची बैठक घेऊन. लगा सगळं मॅटर सलटावलं लगा, मी स्वतः लगा चेतनाला पाठवून दिली होती तुमच्याकडे.
हो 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 हो, तुम्ही ST मध्ये बसवून दिलं होतं.
मग हं
त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि सोनगिरी ST स्टँडवर ST थांबली बुवा.
हं असं
तर आईला भूक लागलेली होती, आम्ही तिघं उतरलो आणि खात होतो बुवा थोडंसं काहीतरी.
हं
लगेच यांच्या आईला फोन आला.
लगेच लगा
हो, अगं तू गेली म्हणे, मला कसं मसं होतंय, मला तर श्वासच घेता येत नाही.
आया
हिने खाणं अर्धवट सोडून दुसरी ST पकडून निघून गेली. आता यांना श्वास घेता येत नाहीये तर हिला कशाला बोलवलं?
लगा
ही काय ऑक्सिजन सिलेंडर आहे जे यांच्या तोंडाला जाऊन लागेल?
मला मला ऑफिसला जायचं होतं, गैरा दांड्या आला होता, म्हणून मी आणि माझी आई आम्ही गेलो आमच्या घरी. तिथून फोन केला तो दन दन गाण्याचे आवाज येत होते.
काय सांगताय?
हो.
नाचत होती काय?
काय माहिती. बरं म्हटलं कधी येते? 2 दिवसात येते म्हणाली.
आली का मग?
कशाची डोंबल्याची आली. एक दिवस 2 दिवस करता करता 2 महिन्यांनी उगवलं हे माकड.
काय लागा?
माकड बोलू नका.
अरे माकडाच्या तू माहेरच्या फांदीवर फुदकत राहता नेहमी, सासरी येतच नाही तिकडेच. एक नंबरच्या माहेरच्या माकडे.
हे बघा, माकड बोलू नका मला. आया आता लय बोलताय तर ऐकून घेतो म्हणून काय पण बोलायला लागले.
आहे.
माझ्या ताईला माकड नका म्हणू की ताईची. ओले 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 नाही बाबा. राहिलं राहिलं. बघितलं, तिच्याकडेच राहतंय ते. तिच्या हातात शांत बस.
काय बाय काय का काय लागा केवढ्यानं भोंगा बसरताय. अंग काढलं लागा त्यानं. तिघीतलं कुणीतरी एकाच पट्टी खाली घ्या की कुणीतरी.
असाच आवाज आहे आमचा तर काय. आणि
दादा एकाच भोंग्याचं कनेक्शन तोडाईल का रे?
ओ ओ ओ
काय त्याच्या थोडं वर खाली करा की वाईल.
ओ दादा, तुम्ही माझ्या कनेक्शन तोडताय ना.
कसं करायचं?
हो बोला तुमचं काय आहे?
हा तर 2 महिन्यांनी आली आणि आल्या आल्या बॅग ठेवल्या ठेवल्या नाटकं सुरू करून टाकली तिने.
हा बोला. हा हा काय सांगताय?
अगं बाई, माझ्या तर अंग भलता दुखतोय, आता तर पडल्या पडल्या मला झोपाच लागेल.
हं
आणि झोपली डाराडूर, माझ्या बाजूला नुसता तरपडा. बरं हिचा प्रवासाचा सीन आहे ना, 4-4 दिवस जात नाही.
9 किलोमीटरचा?
हा बरं आमच्या ऑफिसमधले काही लोक ते अमेरिकेला जाऊन परत आले आणि 1.5 दिवसात जॉईन झाले.
हां हां
त्यांचा जेट लॅग संपला, पण हिचा ST lag संपतच नाही 4 दिवस.
काय लागा
मुद्दाम करते का मी?
मुद्दामच करते तो.
ए
मुद्दाम वकार्या वाटतात मला एसटीत.
असू द्या,
वकार्या करून करून आतड्या पिळवटतात माझ्या.
समजू शकतो.
शरीरातलं पाणी संपून जात आहे माझ्या. 4 दिवस लागणार नाही का? आये नाही बाई, नाही कळायचं त्यांना.
अरे नका ना गदड्यासारखं रेकुरेसारखं सारखं. तर 4 दिवस झाले, मला वाटलं शीन संपला बा, खुश होतो मी.
हां संपला.
लगे परत यांचा फोन आला.
परत आला होय?
हो म्हणे प्रिया बाळण झाली तू ये म्हणे.
काय का लागा
लगेच बॅग भरली निघाली. माझ्या तोंडाचा घास हिरावून नेला हो, वाट लागली माझी.
ह्या बाळासाठी आली होय इकडं?
नाही हे मी पहिल्या बाळाचं सांगितलं, हे तिसरं बाळ आहे. हिला सारखं बाळ होतं आणि इकडे येते.
मग काय, माझ्या बहिणीने बाळंत व्हायचंच नाही वय.
अरे होऊ दे ना बाळण, अरे रडू नको का, सारखी कोकलते बाळांच्या थप्प्या घालू दे तिला.
काय बोलताय का?
माझं काही म्हणणं नाहीये.
नीट बोला.
अरे काय नीट बोला, पण तू का सारखं सारखं तिच्या बाळांची आया बनून जाते इथे?
जावय बापू, बसा तुम्ही.
बसा, बसा, बसा.
काय
काय आमच्या प्रियाला नाही अक्कल, तिला नाही बाळाला सांभाळता येत ना.
बाळाला सांभाळता येत नाही, बाळाला जन्म बरा देता येतो.
त्याला कुठं अक्कल लागती?
काय बोलताय लगा तुम्ही का नाही एक आयुष्यभर काय मग आम्ही
तुम्हाला बाळ होतील मग कळलं आणि तुम्हाला मग.
एकट्याने बाळ जन्माला घालता आलं असतं ना, 5 बाळ जन्माला घातली असती आता.
काय बोलताय लागा शामराव?
नवरा बायको दोघं लागतात ना बाळ जन्माला घालायला.
म्हणजे काय विषय आपण काय चावडगत बोलताय का?
एकटा नवराच घालतो जन्म.
बायका बसले ती इथं.
अरे याच्यात काय चावट आहे? नॅचरल आहे, सायन्स आहे.
नाही, अहो,
माझ्या म्हणतं सांगतोय मी, माझा शोध आहे का हा?
अरे तुम्ही काय कडक बुंदी आहे गो? वाईट जरा शांत व्हा की, कळतोय की तुमचा मुद्दा लक्षात आला नाही माझ्या, कळलं का? शांती घ्या तुम्ही. वाईट मामी तुमचं बी चुकतंय बरं का. प्रियाला तुम्ही तिच्या बाळाची काळजी स्वतःला घ्यायला लावा, चेतनाला पाठवून द्या बरं तिकडे.
बरं बाई जा तू घरी जा बाया, आम्ही बघून घेऊ आता काय करायचं तर बघू, तू जा बाया.
पाठवून द्या
अगं आहे काय बोलते आहे, कसं करणार तुम्ही दोघी, तुला झेपताय वय?
ते पण खरंच आहे ना भाऊ.
बोला.
याच्या पहिल्या पोराचं सगळं मीच केलं, पण आता जरा वजन वाढलंय ना, आता वागता येत नाही.
असं होय. आता वाढलं,
काय आता बाळाला असं मालिश करा, हळू मांडीवर घेतलं ना मालिश कराय की असं तेल लावलं की बाळ सटक, असं धरता पण येत नाही ना मला, वागता येत नाही.
हो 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 हा
काय करू, चपळ आहे बाळ.
चप्पल.
दोन वेळा गेलं बाळ पुरीच्या पायपापर्यंत. बरं तिथं जाळी होती म्हणून, नाहीतर बाळ गेलं असतं वड्यात.
गेलं असतं.
अगं ए प्रिये.
ए ए ए हा
नाही राहत माझ्याकडं. दे तिच्याकडे दे.
हा लगा राहतय लगा हिच्याकडं.
नंतर तिच्याकडेच राहतंय बा.
लगा लगा
ए नको, तू नको टेन्शन घेऊ हा, ताई आहे आपल्या. आणि भाऊ बाळाचं काय कमी करायचं असतं का हो?
राहिलं. हा हा नाही लाग असत
केवढं असतं, आंघोळी घाला, मालिश करा, लसी द्या, सगळं असतं.
लाग
चाटण चाटवा सगळं चेतू करते. हिला चाटण पण नाही चाटवायला येत ना.
त्याला काय अक्कल लागते? काय मोठी कला आहे का ती? चार पैकी कुठलं तरी एक बोट घ्यायचं, बुचकाळायचं, जिभेवरून फिरवायचं, झालं.
ते बी आहे बरोबर. हाय
यांना ना सगळं सोपं वाटतं काय? बाळाचं तोंड कसं इथनं नाजूक असतं, नख बीक लागलं तर केवढ्याला पडायचं सांगा तुम्ही.
खरं आहे, तेवढा आहे, तेवढा आहे.
हा? असं नाजूक हलक्या हातानं सगळं करायचं असतं ना. आमच्या चेतूचा हात एकदम नाजूक आणि हलका आहे, तुम्हाला नाही माहित.
तिचा हात लागेल तेव्हा मला माहिती पडेल ना. हात तर लागू दे तिच्या मला. काहीतरी आपलं
अजून नाही होय?
आता मग हिच्या बाळाचंच करत बसणार आहे का?
अहो
माझ्या बाळाला चाटण कोण चाटवणार मग?
बया.
माझ्या बाळ एकटं 35 वर्षाच्या बाळ एकटं झोपलेलं असतं, बघवत नाही. असं रातभर नुसता इथे तिथे हलत राहतो नुसता, उशी पारवली करून टाकतो रडून रडून बाळ माझा.
होय.
जाऊ दे ना, जाऊ दे ना.
इतका वेळ गप बसले होते, बघवत नाही, त्रास होतो.
नाही नाही, रडू नको, रडू नको, माझं नशीबच तसं आहे ग. तू काय तब्येत खराब करते. दादा मस्त डबल बेड घेतला होता बरं, मोठा होता भाऊ थोडा, किंग साईज घेतला होता हो.
हा डबल बेड मोठाच असतोय की हो.
एवढा
वाटलं होतं लागेल बॉगर, पण सिंगल झोपावं लागतं त्याच्यावर, कोणीच नसतं बाजूला. कधी उभा झोपतो, कधी आडवा झोपतो, तेवढंच व्हेरिएशन, बाकी काही नाही.
काय?
ही आहे ना, ही मला म्हणाली होती, मला अंगणात झोपायची सवय म्हणे, चांदण्या बघत झोपायची सवय, म्हणून हिच्यासाठी आहे ना ते पंखा आहे ना पंखा, त्याच्यामध्ये असा रेडियमचा चंद्र लावला होता, आजूबाजूला अशा चांदणा लावल्या होत्या बा रेडियमच्या.
होय, घरात.
लाईट बंद केलं ना, त्या चांदण्या खिकी खिकी करून असता मला, कुठे आहे तुझी बायको, कुठे आहे तुझी बायको, असं कर. त्यांना काय सांगू, माझी बायको बहिणीचं बाळंतपण करायला गेली हे सांगू का हो?
शामराव बसा तुम्ही, शांत व्हा.
काय शांत बस.
कळते मला तुमचं दुखणं कळते.
अरे काही चाल नाही हो.
अरे हो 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 हो, रडू नका, रडू. अरे काय बायकांना रडताय. हो हो, शांत व्हा, शांत.
रडणार नाही तर मग काय?
कळतंय दुखणं कळतंय. हो मामी, तुमचं बी चुकतंय बरं का ह्याच्यात.
काय आणि माझं चुकलं?
आता पोरीचं लग्न झालंय म्हणल्यावर पोरगी त्यांची झाली की नाही, पाठवली पाहिजे की नाही?
नाही नाही नाही.
हे एक भलतं बाखर बाळ आहे, बरोबर तिच्याकडे शांत होतं ते. अरे माझं अख्खं आयुष्य पडलेलं आहे ना. हो हो दादा, माझ्या समस्येचा काय उपाय सांगा ना हो.
काय नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही. काय एकच प्रॉब्लेम आहे ना, ही बहिणीचं बाळणपण करायला येते एवढंच आहे ना.
हा हा,
मी सांगतो हिच्या नवऱ्याला बेन्या बास्कर की म्हणावं, आता तीन तीन झाली की काय अकाल बिकाल आहे की नाही?
नाही नाही, पण त्याचा काय संबंध?
काही संबंध म्हणजे पोरगं झालं नाही तर ही कशाला बोलला इकडे?
अरे हे कशाला उलट सांगता हो, सरळ हिला सांगा ना की तू येऊन नांद म्हणून.
आणि त्यांना सांगून फायदा नाही आहे. ही तिकडे सासरी गेली ना, ही पण दीड दीड महिना सासरी जाते त्यांच्याकडे.
तिकडे बी जाते?
हो.
आहे का?
भाऊजी मला सोडतच नाही.
आमच्या ह्यांना ताईच्या हातची भरली वांगी लय आवडतात.
होय.
सारखे बाजारात जातात आणि वांगी घेऊन येतात. आणि मला बाई करताच येत नाही भरली वांगी.
मग येड्या कांद्याची शिक ना. सगळ्या ताईनेच करायचं का? तू कधी शिकणार मग? भरल्या वांग्यात काय असतं ना कळण्यासारखं? चार काप करायचा आणि मसाला भरायचा, ते तरी शिक. एकदा तुझ्या घरची वांगी भर म्हणजे मग येईल ही आमच्या घरी बटाटे सोलायला.
बरोबर आहे त्यांचं, बरोबर आहे. चेतना काय अकाल आहे की नाही लागा? स्वतःच्या घरात वांग्याला खाप पाडत बसा की, त्यात मसाला भरा की. हा, इकडं काय यांच्याकडे तो?
3 वर्ष झाली माया पोरगा रिकामा ताट वाटी घेऊन बसलाय, तर अन्नाचा कण नाही त्याच्या ताटात अजून.
3 वर्ष झाली.
3 वर्ष जेवलाच नाही होय?
आणि जेवणाचं नाही बोलत आहे हो मी.
मग?
तुम्हाला सांगतो, असा भारी पाळणा घेतला होता.
असं होय?
त्याला असा कुळकुळा लावला होता मस्त. शेजारचे मांजर येऊन त्याच्यात बाळण झाली. हो, मांजर पाळण्यात.
पाळण्यात?
6 पिल्ले वाढले तिचे त्या पाळण्यात, पण माझं काहीच नाही झालं. शेवटी तो पाळणा उचलून मी माळ्यावर ठेवून दिला. मला एकदा एकदा तो पाळणा खाली आणायचा आहे, एकदा.
हो हो, कळत.
तुमच्या घरी शिडी नाही का?
माळ्यावर चढायचा प्रॉब्लेम नाहीये माझ्या. तो काय एकटाच पाळणा हलवत बसू का मी? त्याच्या आतमध्ये कोणीच नको का? अरे हिला पाठवा ना एकदा.
हा येते येते. इथं नातेवाईक राहू देत बाजूला. येते आणि तुमचा पाळणा खाली काढून देते.
अगं तू ये, तो पाळणा स्वतःहून उतरेल माळ्याहून. तू ये फक्त एकदाची.
येते, बाळाचं बारसं झालं की येते. हा.
अरे बारशाचं काय वाटेल ते कारण सांगतात. ये रे भाऊ इकडे ये.
हो.
कुर्र ज्ञानेश्वर झालं त्याच्या बारस. हा झालं. आणि एवढं नाही नाही, आता हे बाळ आहे ना मी घेऊन जातो, तू ये नाही तर मी बाळ घेऊन जातो. चल बाळ.
ए, शामराव, ए.
तुकडा, माझ्या काळजाचा तुकडा.
अगं मसाडे, मग त्याला तू सांभाळ ना. तुझ्या बहिणीला काय अडकवते?
जावई बापू, असं नका करू.
हा.
तुम्ही काय पोरं चोरणारे आहेत होय?
काही म्हणा, मी घेऊन जातोय त्याला आता.
शामराव.
नका हो, असं नका करू.
नाही.
जावई बापू, माझ्या दुधाची साय नका नेऊ हो. त्यापेक्षा हे दूध घेऊन जावा.
हम्म.
आया,
हा, चल मग.
चल चल.
जाऊ जाऊ, चल, जाऊ. बाळ ठेवा, बाळ ठेवा.
जाय.
बाळ द्या आधी, बाळ द्या.
तू चल चल.
हो, साव.
बॅग आणू की नको?
अरे
मला बोलते सारखं.
जा, बॅग घेऊन ये जा.
वरडते माझ्यावर.
रडते बाळ बी सारखं. ठेवा इकडे त्याला, ठेवा.
तू नको टेन्शन घेऊ, तू नको टेन्शन घेऊ.
उय.
येते.
हा, चल आता.
तू बाया सांभाळू जावा.
वर झालं, रोज येता, एवढं नका रडू. जावा जावा, पडा दिसली, चला.
चालते का आता?
हा हा, झालं झालं.
हळू जरा ना.
थोडे दिवस थांब, तुला 4-5 बाळं देतो मुके घ्यायला. चल.
चल.
जाऊ दे.
चल, हस ना.
सांभाळून जा.
हा, चल.
ए, ए, ए.
थांब.
माझ्याकडे द्या बघू.
ताईला बोलव.
काय, कोणाला फोन लावला बघू माय.
हॅलो चेतू, बया बाबू थांबत नाहीये ग, लवकर लवकर ये.
येत आहे.
आया आले.
अरे अरे, काय डोक्याला ताप आहे?
अरे ऐका की, ए.